नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पहिलीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये होणारे जे काही पॅटचे पेपर आहेत त्यासाठी अशा प्रकारची प्रश्नपत्रिका आपल्याला असणार आहे. हा पेपर आपला 20 गुणांचा आहे आणि हा सोडवण्यासाठी 1 तासाची वेळही दिली जाणार आहे. 24 एप्रिल 2025 रोजी म्हणजे उद्याच हा आपला पेपर आहे आणि त्यासाठी ही प्रश्नपत्रिका अवश्य सोडवा. काही अडचण आल्यास कमेंट करा आणि यासारख्या मराठी इंग्रजीची प्रश्नपत्रिका आपल्याला हवी असेल तर ती सोडवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. इयत्ता पहिली गणित संकलित मूल्यमापन 2 द्वितीय सत्र पॅट पेपर 2024-25 एकूण 20 गुणांचा आपला ही परीक्षा असणार आहे. 24 एप्रिल 2025 रोजी आपली ही परीक्षा होईल. त्यासाठी विचारलेले प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 1 ते 16 1 गुणांचा आहे आणि 17 ते 18 हे 2 गुणांचे. सर्व प्रश्न आवश्यक आहेत. बघा, पहिल्या प्रश्नामध्ये मधली संख्या लिहायला लावलेली आहे आपल्याला. 36, 37 आणि 38 असं लिहायचं आहे. प्रश्न दुसऱ्यामध्ये आपल्याला बेरीज करायची आहे. 8 अधिक 6 बरोबर 14. प्रश्न तिसरा, क्रमाने येणारी आणखी 3 चित्र काढायची आहेत. त्यानंतर प्रश्न 4, टोपलीच्या आत कुत्रा आहे त्या चित्राखालील चौकट रंगवायची. त्यानंतर प्रश्न पाचवा, लांब वस्तूला गोल कर. बघा, ते गोल केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न सहावा, उंच वस्तूखालील चौकट रंगव. पुढं चित्र नीट बघायचं आहे आणि त्या ठिकाणी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा ते चित्र आणि त्यांच्या चौकटी. बघा ही चौकट, त्यात वेगवेगळे शेप दिलेले आहेत, त्या शेप आपल्याला मोजायचे आहेत. चौकोन, त्रिकोण, वर्तुळ आणि ती संख्या या ठिकाणी लिहायची. पुढचा प्रश्न, जड वस्तूखालील चौकट रंगवायची.
प्रश्न 11वा, जे कमी वेळात भरेल त्या खालील चौकट रंगवायची. प्रश्न 12वा, चित्रे मोज आणि बेरीज कर. 8 अधिक 5 बरोबर 13. रिकाम्या जागा भरा. शनिवार, रविवार, सोमवार. त्यानंतर प्रश्न 14वा, निरीक्षण कर आणि रंग भर. एक अंक जिथे आहे तिथं आपल्याला रंग भरायचा आहे. त्यानंतर 15वं बघा, चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि कृतीचा क्रम लिहायचा आहे. 1, 3 आणि 2. पुढं 16वा प्रश्न, 9 दशक अधिक 1 दशक बरोबर 10 शतक. 17व्या प्रश्नामध्ये आपल्याला एक सुरवंटीची आकृती दिलेली आहे आणि त्यावर आपल्याला अंक लिहायचे आहेत. 41, 42, 43, 44, 45. त्यानंतर 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56 आणि 57 पर्यंत. त्यानंतर प्रश्न 18वा बघा, 91 ते 99 पर्यंतच्या संख्या लिहायच्या आहेत. 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98 आणि 99 या पद्धतीने. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीची गणित विषयाची संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखी इंग्रजीची प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.